श्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीसाठी आझाद मैदानात भव्य आंदोलन. मुंबई, 14 जुलै 2025. अर्धवेळ श्री परिचारिका महिलांना न्याय मिळावा आणि त्यांच्या पगारवाढीच्या प्रमुख मागणीसाठी आज आझाद मैदान, मुंबई येथे बहुजन क्रांती सेना आणि आई संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने जोरदार आणि प्रभावी आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या परिचारिका महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपली व्यथा सरकारसमोर मांडली. यावेळी आंदोलनकर्त्यांनी घोषणाबाजी, मोर्चा आणि निषेधाचे फलक हातात घेत सरकारचा निषेध केला. आंदोलनाचं शक्ती प्रदर्शन अत्यंत शिस्तबद्ध आणि परिणामकारक स्वरूपात पार पडल्यामुळे संपूर्ण परिसरात वातावरण भारावून गेलं होतं. आंदोलनाचं नेतृत्व विनोदभाऊ भोसले, राज्य सचिव, आई संघटना व महाराष्ट्र युवा अध्यक्ष, बहुजन क्रांती सेना यांनी केलं. त्यांनी आपल्या आक्रमक भाषणात सरकारवर कडाडून टीका केली आणि स्पष्ट इशारा दिला की जोपर्यंत श्री परिचारिका महिलांना योग्य मानधन, वेतनवाढ आणि शासकीय मान्यता मिळत नाही, तोपर्यंत आम्ही झुकणार नाही, लढत राहू. अनेक महिला अध्यक्ष, जिल्हा पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त करत शासनाच्या असंवेदनशील धोरणाचा निषेध केला. आंदोलनाची माहिती मिळाल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी चर्चेसाठी प्रतिनिधींची भेट घेतली असल्याची माहिती आहे. मात्र महिलांनी स्पष्ट केलं की प्रत्यक्ष निर्णय घेतल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही.
आई संघटना, अर्धवेळ स्त्री परिचर संघटना. आम्ही ते 1994 पासून 50 रुपयावर काम करत आहोत, तरी या सरकारला जाग आली नाही. 3000वर काम करत आहे. आम्हाला विमा नाही, फंड नाही, फरक नाही, कशाच कुठलाही मोबदला भेटत नाही आम्हाला. आमचे वय संपत आले तर तरीसुद्धा या सरकारला जाग येत नाही. तरी आमचं पगारवाढ, आम्हाला विमा फंड सगळं आम्हाला द्यायचं, आमची एवढीच अपेक्षा आहे सरकारला. आम्ही एवढीच विनंती करतो.
मी नागरबाई परमेश्वर चौरे, सोलापूर जिल्हा. आवाज अजून आवाज मोठा.
नाही नाही, काही काही प्रॉब्लेम नाही, स्कॅच करता आवाज.
अर्धी वेळ स्त्री परिचारिका आज रिटायर होऊन घरी बसलेत, काही वारलेत. मग PHCला जे काम करतेत पार्ट टाईम, तिथं शिपाई का भरले जात नाहीत? मेन मुद्दा, आपल्या स्त्री परिचारिकाला आहे किती पगार? फक्त 3000. 3000वर आज घर परपंच चालवा म्हणलं तर हे दिवस आहेत का? तुम्ही लाडक्या बहिणीचे 1,500 रुपये नाही टाकले म्हणजे तुम्हाला रात्रभर सरकारला झोप येत नाही. आम्ही फुकट PHC ला जाऊन ऑपरेशन कॅम्प करायचा, तुम्ही एकही शिपाई अजून नेमलेला नाही. मग का अर्धी वेळ स्त्री परिचारिकाला तुम्ही घेत नाही? फुलभरती म्हणून शिनी शिपाईमध्ये घ्या ना, फुकट कशाला गोरगरिबाला राबवून घेत आहे? आज सरकार जागा कसा होत नाही त्याच्यासाठी आम्ही आझाद मैदानवर आले. आज ह्याच्या सुद्धा आपण सरकार बार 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 बदलतंय, मग एकाही सरकारला कळत नाही का हे रेकॉर्ड आहे की नाहीये. आज सिस्टर म्हणली की आम्हाला उपकेंद्रातून लसीकरणाला बाहेर जायचंय, मग तुम्ही लसीकरणाला त्यांना भत्ता देताय. अर्धी वेळ स्त्री परिचारिकाला भत्ता आहे का कशाचा? मग सरकार अगोदर पण आम्ही सांगितलंय की बाबा आम्हाला काहीतरी तुम्ही नेमणूक करा, भत्ता किंवा तुमच्या जरी गाडी असेल त्याच्यामधून तरी आम्हाला तिथं नेऊन सोडा, तरी सुद्धा त्यांनी पार्ट टाइमची कुठलीही व्यवस्था केलेली नाहीये. मग तुम्ही जर आम्हाला फक्त आश्वासन आश्वासन, पगार दिली, वाढ केली, जार निघाला, हे निघालं, अमक निघालं, तुम्ही जर परिचारिकांना आतापर्यंत रिटायर होत आलेल्या बी परिचारिका आशावरच आहेत आणि आता लागलेल्या बी परिचारिका आशावरच आहेत. आणि प्रत्येक मुलांचा छळ आहे घरामध्ये की बाबा तुम्ही सरकाराचं काम करायला सकाळी 8ला हजर राहताय, आम्ही साफसफाई केल्याशिवाय तुम्ही उपकेंद्रात पाऊल ठेवत नाही की PHत पाऊल ठेवत नाही. म्हणून आम्हाला एक कळकळीची विनंती आहे सरकारला. आरोग्य मंत्री म्हणतो की माझ्याकडे नाहीये खातं, आणि अर्थ खात्याकडे गेलो त्यांनी म्हणतात आमच्याकडे खातं नाहीये. आज तुम्हाला आम्ही ठणकावून विचारतो की खातं कंपल्सरी कुणाकडे आहे, की ग्रामपंचायतकडे आहे की आरोग्य खात्याकडे आहे? हे खातं कुणाकडे आहे? लवकरात लवकर आम्हाला सांगा, नाही तर सगळं ईस पिऊन आझाद मैदानावर मरणार आहे आम्ही. ह्याचा जबाबदार फक्त आरोग्य मंत्री असेल, का तर आम्ही आरोग्य खात्यामध्ये काम करतोय आणि कमीत कमी आम्हीच नाही आमचे मुलं बाळा सुद्धा आत्मदान करतील त्या सरकारामुळं, का तर आमचं कुठलंही चालत नाही. आज लेकराबाळाचं शिक्षण होत नाही, लेकराबाळाला पोट भरून अन्नपाणी मिळत नाही. आज कामाला गेलं तर संध्याकाळी घरी येतात का नाही ह्याची गॅरंटी नाही. आज ऍक्सिडेंट होऊन कितीतरी मेलेत पार्ट टाइम लोक. मग पार्ट टाइम लोकांना जरा तरी तुम्ही पण कुठला विमा दिला म्हणताय, कुठला विमा नाही, कुठली वाढ नाहीये, 100 रुपये सुद्धा वाढ केलेली नाही त्याच्यामध्ये. मग प्रत्येका खात्याला वाढ आहे आणि ह्याच खात्याला वाढ का नाहीये? ज्याच्याकडे खातं आहे त्यांनी ताबडतोब आम्हाला सांगावं, नसेल तरी आमच्याकडे खातं नाहीये म्हणून हे बी सांगा ना. हे लाजीरवाणी गोष्ट वाटायला लागली आम्हाला काम करायचं म्हणलं तर. कुठल्या सरकारला विचारायचं आणि कुठल्या सरकारला नाही विचारायचं. अर्धी स्त्री परिचारिका आज ठामपणे ह्याच्यावर उभा राहिलेले आझाद मैदानावर. हे आंदोलन बेमुदत संप असेल किंवा मृत्यू घरी असेल, ह्याच्यावर मी थांबते. धन्यवाद.
या शासनाला जाग कधी येईल? रिटायर झालेली महिला ह्या ठिकाणी एखादी दगावली त्या वेळेला जाग येईल, जरी दगावली सुद्धा पण आपण काही इथून उठणार नाही आणि न्याय दिल्याशिवाय शासनाने इथं यावं, आम्हाला न्याय द्यावा एवढी विनंती. आमचे मुलं बाळा सांभाळत नाहीत, रिटायर झालेल्या महिला कशा जगायच्या?
85 पासून आम्ही काम करताय, 7 वर्षे फुकट केलंय. 93 ला ऑर्डर सोडले ह्या शासनानं, त्यापासून आम्ही राबले. 50, 80, नंतर 300, 200, 500, 900, 1200वर घरी ठेवलं. त्या महिलाने जगायचं काय? मुलं बाळ पण सांभाळत नाही, की मग शासन सांभाळतो का? अशी हमी पत्करून घ्या म्हणा, आम्ही या ठिकाणातून उठणार नाही.
आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही इथनं उठणार नाही.
काढा ह्याला.
आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय इथे आम्ही इथून हलणार नाहीये, कारण याच्यातनं आमच्या महिलांचा 4-5 महिलांचा जीव सुद्धा गमावला गेलेला आहे. 2 वर्षापूर्वी ह्याच ठिकाणी एक महिला दगावलेली आहे, तरी सरकारला आमची जाग येत नाहीये. म्हाताऱ्या कुताऱ्या महिलांनी फक्त 50 रुपयापासून काम केलंय, तर त्यांना आता मुलं बाळं सांभाळत नाही. ते म्हणत होते तू 50 रुपयाला सरकारची गांड धुतली तर आता तुझं कोण करणार आहे, आता आम्हाला पैसे आण, नाही तर तू जीव देऊन दे तिकडे सरकारला सांग म्हणतोय. म्हणून आम्ही त्या मागण्या मागतोय.
महिला 1980 82 पासून काम करतात, हे ग्रामीणमध्ये काम करतात. त्यावेळेला यांना 50 रुपये पगार होता, त्याच्यानंतर 100 झाला, 300 झाला, 500 झाला, 900, 1200, 1500 असं वाढत वाढत 3000 आता देतात त्यांना. ग्रामीण भागामध्ये वाडी वस्त्यावर जाऊन, चिखलात जाऊन हे लोक ग्रामीण भागातल्या लोकांना आरोग्य सेवा देतात. कुठलीही सेवा पोहोचत नाही, कोणाच्या सेवा पोहोचत नाही, ह्या महिलांच्या सेवा तिथपर्यंत पोहोचतो ग्रामीण भागात तळागाळापर्यंत. ह्या लोकांकडे शासनाचंच दुर्लक्ष आहे. का दुर्लक्ष होतंय आपल्याला अजून कळत नाही. यांचा ताकद कमी पडतो का शासनाचा ताकद पैसे कमी पडले का आम्हाला कळणार अजून. त्यामुळं शासनाने ह्यांचा योग्य विचार करून ह्यांना कमीत कमी 1800 आणि फिरती भत्ता द्यावा आणि ह्या लोकांना शासनामध्ये समावेश कमीत कमी 18,000 आणि त्यांना फिरती भत्ता द्यावा, ड्रेस कोडसाठी त्यांना ड्रेस द्यावा, फिरती भत्ता द्यावा, आयडेंटिटी कार्ड द्यावा त्यांना. म्हणजे शासनाचा पहिला शासनाच्या आकृतीबंधामध्ये पोस्ट आहे. उपकेंद्र स्तरावरचं जे PHC स्तरावरचं जे आकृतीबंध आहे शासनाने ठरवलेलं, शासनाने 1962 63 त्या आकृतीबंधात त्यांचं पद असताना ह्या पदाकडे आतापर्यंत शासनाने दुर्लक्ष केलेलं आहे. आज आझाद मैदानावर कोणीतरी आझाद झाल्याशिवाय आपण हे संपवणार नाही, हे शासनाने हे करून घ्यावं.
सर्वप्रथम मी सर्व महापुरुषांना वंदन करते. आज मुंबई आझाद मैदान या ठिकाणी ह्या ज्या अर्धवेळ स्त्री परिचारिका महिला ज्या जमल्या आहेत त्यांच्या न्याय हक्कासाठी जमल्या आहे. त्यांची पगारवाढ ही झालीच पाहिजे, त्यांना न्याय हा मिळालाच पाहिजे, अन्यथा सगळ्या महिला मिळून तीव्र आंदोलन होईल. आणि ह्या महिलांना त्या पार याच्यावरती आलेल्या आहे, आता रिटायरमेंटवरती आलेल्या आहे, तरी त्यांना पगार वाढत नाही. 100 रुपये रोजाने त्यांना पगार भेटतो, 3000 रुपये महिना. आज 3000 मध्ये काहीच होत नाही. अन्यथा त्यांच्यावर एवढा मोठा अन्याय होतो. एकीकडे आपण लाडकी बहीण योजना चालू करतोय, एकीकडे यांच्यावरती अन्याय होतोय. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्यांना पगारवाढ झालीच पाहिजे.
आज आपण आझाद मैदान या ठिकाणी उपस्थित झालो. उपस्थित आपण यासाठी झालो की सातत्याने आपल्यावरती हे सरकार जे आहे, हे सरकार सातत्याने आपल्यावर अन्याय करतं, अत्याचार करतं. यांच्या विरोधामध्ये आज आझाद मैदान या ठिकाणी आपण अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीच्या मुद्द्यासाठी आज आपण या ठिकाणी धरणे आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे. आणि जोपर्यंत या सरकारला जाग येत नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही हटणार नाही, अशा प्रकारचा इशारा देखील या सरकारला देऊ इच्छितो. आमच्या काही लय मोठ्या मागण्या नाही आहेत. आमच्या मागण्या फक्त एकच आहे, अर्धा वेळ स्त्री परिचारिका ज्या महिला आहेत या महिलांचा पगारवाढ झाला पाहिजे. ही रास्त मागणी घेऊन आम्ही राज्य शासनाकडे वारंवार अर्ज फाटे केले, पण हे राज्य शासन कोणत्या वेळात जाऊन बसलं अद्यापही आम्हाला माहित नाही. आम्ही दुसरी मागणी काय मागितली, आम्हाला शासनाकडून ज्या दिल्या जाणाऱ्या ज्या सवलती आहेत त्याच्यामध्ये आयडेंटिटी कार्ड असेल, गणवेश असेल, तुमची सुट्टी असेल किंवा इतरही गोष्टी ज्या शासनाकडून तुम्हाला दिल्या जातात, पण ह्या गोष्टी नाकारल्या जातात. यासाठी आपण शासनाकडे दुसरी गोष्ट ही मागितली आहे. आणि आरोग्य सेविका म्हटल्यानंतर एक
आरोग्य खाते प्रधान सचिव.
आम्ही दुसरी मागणी यांच्याकडे ठेवलेली आहे. आणि तिसरी मागणी आमची जी आहे, आरोग्य सेविका या दवाखान्यामध्ये काम करतात म्हणजे या देखील देशाच्या सेवक आहेत, हे यांनी देखील देशाचं रक्षण करतात. आज यांच्यामुळे एखाद्याचा जीव वाचतो आणि हे निर्लज्ज सरकार यांना जाग येत नाहीत. या सरकारला आम्हाला एक म्हणायचंय, जेवढ्याही महाराष्ट्राच्या अर्धा वेळ स्त्री परिचारिका महिला आहेत, जेवढ्याही महाराष्ट्रातल्या जेवढ्या अर्धा वेळ स्त्री परिचारिका महिला आहेत यांना देखील शासनाकडून स्वतःचं घर हे शासनाकडून देण्यात यावं, ही देखील मागणी आम्ही शासनाकडे केलेली आहे. आणि त्याचबरोबर यांना जी पेन्शन योजना आहेत, गेल्या 50 रुपये महिन्याप्रमाणे या महिलांनी काम केलेले आहेत. आज या महिलांना 60-60 वर्ष, 70-70 वर्ष यांच्या पिढ्या गेल्या तरी यांना पगार किती भेटतो? 3000. तर महाराष्ट्र शासनाला मला एक विचारायचं आहे, अहो महाराष्ट्र मायबाप सरकार, 3000 मध्ये तुमचं घर चालतं का? या मायमावल्या 3000 मध्ये यांचा उदरनिर्वाह कसा चालवत असतील याचा देखील विचार या महाराष्ट्र राज्य सरकारने करण्यात यावा. आणि समान वेतन किमान कायद्यानुसार कमीत कमी या महिलांना 18 ते 21 हजार रुपये देण्यात यावं, अशी मागणी देखील आम्ही या ठिकाणी करतोय.
आणि जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत आम्ही देखील या ठिकाणी हटत नाही, अशा प्रकारचा इशारा देखील या राज्य शासनाला देतो, या ठिकाणच्या प्रशासनाला देतो. आता तुमच्या येवदा किती लाटा, आता तुमच्या येवदा किती लाटा, जो जाईल आमच्या अर्धा वेळ स्त्री परिचारिका महिलांचा वाटा त्याचा कायमचा काढून टाकू काटा, अशा प्रकारचा इशारा देखील या ठिकाणी देऊ इच्छितो. आमच्या मागण्या ज्या रास्त आहेत या रास्त मागण्या आम्ही राज्य शासनाकडे ठेवत आहोत आणि यांनी याची अंमलबजावणी करावी आणि न्याय देखील देण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी आम्ही करत आहोत आणि या ठिकाणी मी थांबतो. आणि आमच्या आंदोलनाला आतापासून आम्ही सुरुवात झालेली आहे, पण जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही देखील या ठिकाणी हटत नाही अशा प्रकारचा इशारा देतो.